युवक आणि युवतीची फेसबुकवरून मैत्री झाली, त्यांचे सूत जुळले. युवकाने लग्नाचं आमिष दाखवून युवतीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र नंतर त्याने लग्नास नकार दिला. यामुळे तिने आई वडिलांनी शोधलेल्या युवकासोबत लग्न करण्याचं ठरवलं. मात्र हळदीच्या दिवशीच पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पीडित तरुणी नेहा ही पाचपावली परिसरात राहते. ती उच्च शिक्षित असून तिची फेसबुकवरून आरोपी शुभम पाटील वय वर्ष सत्तावीस राहणार रामटेक याच्याशी ओळख झाली. तो नागपुरात एका कंपनीत नोकरी करतो. नेहा आणि शुभम फोनवरून एकमेकांशी बोलत होते. या दरम्यान शुभमने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये त्याने वाढदिवस असल्याचं सांगून केक कापण्यासाठी बोलावले. ती सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवून आली. त्याने तिला रामटेकमधील मूनलाईट हॉटेलमध्ये नेले. तिथे वाढदिवसाचा केक कापल्यानंतर तिला शारीरिक संबंधाची मागणी केली. तिने नकार देताच त्याने काही दिवसातच लग्न करण्याचं आमिष दाखवले. त्यानंतर त्याने नेहाशी बळजबरी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. चौदा फेब्रुवारीला त्याने नेहाला पुन्हा रामटेकमधील हॉटेलमध्ये नेले. तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करताना लपून मोबाईलमध्ये छायाचित्र आणि चित्रफीत काढली. त्यानंतर तो तिला वारंवार अश्लील छायाचित्र आणि आईवडिलांना पाठवण्याची धमकी देऊन शारीरिक संबंध ठेवत होता. नेहाने त्याला लग्नाचा तगादा लावला असता त्याने नकार दिला. प्रियकर शुभमने लग्नास नकार दिल्यानंतर नेहाने आई-वडिलांनी शोधलेल्या युवकासोबत लग्न करण्याचं ठरवलं. भावी पतीसोबत तिचा संवाद सुरू झाला. मात्र पूर्वीचं प्रेम प्रकरण तिनं लपवून ठेवलं. दोन्हीकडे लग्नाची तयारी झाली. हळदीच्या दिवशी शुभमचा नेहाला फोन आला आणि त्यानं लग्न तोडण्यासाठी दबाव टाकला. मात्र नेहाने लग्न तोडण्यास नकार दिला. त्यामुळे प्रियकराने तिचे सर्व अश्लील छायाचित्र आणि शारीरिक संबंधाच्या चित्रफिती नवरदेवाच्या मोबाईलवर पाठवल्या. शुभमनं पाठवलेलं छायाचित्र बघताच नवरदेवाच्या पायाखालची वाळू सरकली. हळदीच्या दिवशी घडलेल्या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. त्याने तिला भेटायला बोलावलं. तिनंही प्रेमसंबंधाची कबुली दिली. त्यामुळे त्याने एकवीस एप्रिलला होणारे लग्न मोडलं. नेहाने थेट पाचपावली ठाणे गाठलं. तिने प्रियकर शुभम पाटील विरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी हळदीच्या दिवशीच शुभमवर बलात्काराचा गुन्हा दाखल करून अटक केली.